नमस्कार, मी तनुश्री प्रल्हादराव इंगळे, गर्जा महाराष्ट्र माझा या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. चला तर आज बघूया आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्र ग्राम दर्पण, शालिनीताई मेघे Hospital and Research Centre, Nagpur, जीवन आधार बहुउद्देशीय सामाजिक संस्था, नागपूर यांचे संयुक्त विद्यमाने मातोश्री लीलाबाई हिम्मतराव देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त निशुल्क महाआरोग्य रोग निदान रक्तदान शिबिराचे आयोजन आष्टी येथे करण्यात आले होते.
या शिबिरामागचा मुख्य उद्देश हाच की शेतकरी, शेतमजूर यांना आरोग्याची सुविधा मोफत द्यायची आणि त्यांचा आर्थिक बोजा कमी करायचा, की आरोग्याच्या बाबतीत त्यांना खऱ्या अर्थाने सक्षम बनवायचं आहे. की आरोग्य हीच संपत्ती. जेव्हा शेतकऱ्याचं आरोग्य चांगलं राहील, त्याच्या घरात सुख समृद्धी येईल. हे उद्देश ठेवून आम्ही या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि याच आष्टी गावाने मला 97-98 मध्ये महाराष्ट्र शासनाचा ग्रामीण विकासाचा पहिला पुरस्कार प्राप्त करून दिला होता आणि मला त्याबद्दल खूप आनंद वाटतो. या गावात आम्ही सर्वांनी हे महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. आमचे ओबीसी मोर्चाचे विदर्भाचे अध्यक्ष सचिन इंगळे, विशालभाऊ देशमुख आणि आमची सर्व टीम या महाआरोग्य शिबिरासाठी सातत्यानं वेळ देत आहे आणि म्हणूनच हा प्रचंड मोठा प्रतिसाद आम्हाला याच्यातून मिळतो आहे. या शिबिरातून दुसऱ्या गावाचे सुद्धा लोक येतात आणि जिथे आमचे शिबिर झाले त्यांनी बघितलं की या कोणत्या लेवलचं शिबिर आहे, हॉस्पिटल किती सुंदर आहे, तिथलं औषध सुद्धा मोफत दिलं जाते आणि जेवण सुद्धा फार सुंदर असते. म्हणजे सर्व आरोग्याच्या बाबतीत सुविधा जे मोदीजींचं म्हणणं आहे की सर्वसामान्य जनतेला श्रीमंत लोकांसारखी सुविधा आम्ही या शिबिराच्या अनुषंगाने शेतकरी शेतमजुरांना देत आहे. म्हणूनच हा मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. आणि आम्हाला वाटतं की नेरपिंगळाईचा 2580 रुग्णांचा रेकॉर्ड या शिबिरात नक्की मोडेल. इतकी प्रचंड गर्दी या शिबिरात सुद्धा आहे आणि लोकांवरचा विश्वास, आमच्यावरचा असलेला विश्वास आणि जे आम्ही जे कार्य करतो आणि जे सेवाभावाने करतो, म्हणूनच हा प्रतिसाद मिळत आहे. आणि आमचा तोच उद्देश आहे की शेतकऱ्यांचा पैसा एक रुपया खर्च न होता त्यांना ही सुविधा आम्हाला द्यायची आहे आणि ही सुविधा आम्ही सातत्यानं, आम्ही जिवंत असेपर्यंत सातत्याने चालू राहणार आहे. त्यात आमचा त्याच्यातला तो सेवाभाव आहे. जनतेला ती सेवा आम्हाला सातत्याने द्यायची. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा मानसिक थकवा दूर करण्याच्या अनुषंगाने आमचं जे शंकरपटाचं आयोजन असते ते सुद्धा चालूच राहणार आहे. आणि मोठ्या त्यांना जनतेकडून मागच्या वर्षी जवळपास 2 लाख लोक या शंकरपटाला आले होते. यावर्षी तो सुद्धा विक्रम मोडला जाईल आणि खऱ्या अर्थाने आम्ही त्यांचा मानसिक थकवा दूर करू. आणि नागपूरला 9 तारखेला आमच्या गाड्या रवाना होणार आहे, नंतर 15 तारखेला पेशंटच्या गाड्या रवाना होणार आहे आणि त्यांच्यावर त्यांच्या तपासण्या करून त्यांना ऑपरेशनची गरज असेल, म्हणजे डोळ्यापासून तर डोक्यापर्यंतच आणि डोक्यापासून तर पायापर्यंतच सारे इलाज या शिबिरातून होणार आहे. म्हणजे असा कोणताच इलाज नाही की कॅन्सर पासून सारे इलाज या शिबिरात होणार आहे. त्याच्याने शेतकऱ्यांचा करोडो रुपयाचा पैसा या गावाचा असणार आहे. यात आम्हाला अभिमानही आहे आणि आनंदही होतो आहे. जय हिंद, जय भारत.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.